दुषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात, ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष, नागरिकांचा आरोप. तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या सुनगांव ग्रामपंचायतचा कारभार हा गेल्या काही महिन्यापासून हम करे सो कायदा याप्रमाणे सुरू असून नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता वार्ड क्रमांक चार मधील रस्त्याची जेसीबीद्वारे खुदाई आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फुटलेली ग्रामपंचायतची पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन नागरिकांना देण्यात आलेल्या नळ कनेक्शनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या खोदलेल्या रस्त्यावर फुटलेल्या पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर येत असून येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये जाण्या येण्याचा त्रास होत आहे. तसेच जमा झालेलं दूषित आणि गढूळ पाणी परत पाईपलाईनमध्ये जाऊन ते पाणी नळाद्वारे येथील नागरिकांना मिळत असून या दूषित पाण्यानं येथील नागरिक आणि लहान मुलांना सुद्धा त्वचा विकारासह पोटाचे आजार मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवत आहेत. गेल्या दहा ते बारा दिवसापासून वार्ड क्रमांक चार मधील पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामुळे येथील महिला दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या संबंधित जाब विचारण्याकरिता मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. यावेळी येथील महिलांनी झालेल्या नुकसानीची भरपाई आणि रस्ता दुरुस्तीसह पाणी पुरवठा पाईपलाईन दुरुस्त करून स्वच्छ पाण्याची मागणी केली. यावेळी येथील महिलांनी आपल्या लहान मुलांच्या अंगावर दूषित पाण्यानं होत असलेले विकार दाखवले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात महिला पुरुष मोठ्या प्रमाणामध्ये जमले होते आणि आक्रमकरित्या ग्रामपंचायतवर रोष व्यक्त करत होते.
आता ग्रामपंचायत मला आलं पाहिजे. येणं येणं खोदकाम केलं ना, आम्हाला न विचारता केलं ना.
बरोबर आहे ना. बरोबर आहे ना.
कोणाची पायरी खशाचे प- अधिकार नाही आपला.
आठ दहा दिवस आठ दहा दिवस पाणी नव्हतं म्हणतात तुमच्या घरामध्ये.
पंधरा दिवस झाले है.
बरोबर बरोबर
आर- आम्हाला रोड नसता झाला, आम्हाला पाणी, या मुलाची काय कंडिशन आहे, आंघोळीला पाणी नाही, प्याले पाणी नाही.
बरोबर.